नमस्कार, मी शकील सावंत येत्या लोकसभा इलेक्शनसाठी खासदारसाठी उभा आहे. बरेच खासदार तुम्ही निवडून दिल्या, बरेच पक्षाच्या खासदारांना निवडून दिला, पण आजपर्यंत काय विकास झाला नाही कोकणाचा. कोकणाला एक कॉर्नर पीस करून ठेवलाय. आज आपले जे बेसिक नीड्स आहेत ते पण आपल्याला भेटले नाही आहेत. जसे युनिव्हर्सिटीज आहेत, हॉस्पिटल्स आहेत, डॅम्स आहेत, रस्ते आहेत, हे पण बेसिक नीड्स तुम्हाला भेटले नाही आहेत. तर ह्यावेळी तुमच्याकडे एक नवीन चेहरा आहे, एक नॉन पॉलिटिकल बॅकग्राऊंडमधनं मी आलो आहे आणि मला कोकणाचा विकास करायचा आहे, येणाऱ्या पिढीचं फ्युचर चांगलं करायचं आहे, मला त्यांना कार्यकर्ते नाही बनवायचे आहेत. म्हणून ह्यावेळी लक्षात ठेवा, तुम्ही मला मत द्या आणि ह्या येत्या 5 वर्षामध्ये तुम्ही बघा की माझा विकास कसा असू शकतो. तर तुमची मतं लय इम्पॉर्टंट आहेत, म्हणून तुमचे डोळ्यावरचे जे पट्टे आहेत ते जरा ह्यावेळी काढा आणि मतदान शकील सावंतला करा. सर्वात इम्पॉर्टंट हॉस्पिटल्स, जे आपले सरकारी हॉस्पिटल आहेत ते आपल्याला सुधारणा करायची आहेत. आपल्याला एक असं कॉल सेंटर नंबर बनवायचा आहे की कुठल्याही गरीबशी गरीब जो फोन केला ना त्या कॉल सेंटरवर तर आपण त्याच्याकडे पोचू शकतो. जसं की ॲम्ब्युलन्स, आज गरीबचा गरीब ॲम्ब्युलन्सला पैसे देऊ नाही शकत, तर आपण ती एक सोय करायची, जितके आपण एरियामध्ये असेल तिथं आपण ॲम्ब्युलन्स ठेवायचे आणि ते ॲम्ब्युलन्स वेळेवर पोचू शकतात आणि हॉस्पिटलला पोचू शकतात ट्रीटमेंटसाठी. त्याच्यानंतर रस्ते, आज इन्फ्रास्ट्रक्चर नाही म्हणून आपल्याकडे टुरिस्ट वाढत नाहीत, तर आपल्याला काय, आता आपल्याकडं इंडस्ट्री नाही आहे म्हणून आपण काय करायचं, आपण टुरिझम वाढवायचं. जसं तुमचं गोलकोटची नदी आहे, तिथं आपण काय नाही एक चांगलं कॉर्निश करू शकतो, म्हणजे चांगलं एक गार्डन बनवू शकतो त्या नदीच्या इकडं, तिथं बोट टाकू शकतो, घोडे टाकू शकतो, टाके टाकू शकतो, म्हणजे बरेच लोक फिरायला येऊ शकतात. रिक्षावाल्याचे धंदे वाढतील, ठेल्यावाल्याचे धंदे वाढतील, दुकानवाल्याचे धंदे वाढतील, हॉटेलवाल्याचे धंदे वाढतील. तर असं मला बरंच काय करायचं आहे. जसे रत्नागिरीमध्ये क्रिस्टल बीच आहेत, तिथं आपल्याला चांगले रिसॉर्ट बनवायचे आहेत, CRZ आपल्याला काढून टाकायचं आहे आणि तिथं आपण चांगले हॉटेल बनवू शकतो. एअरपोर्ट नाही आहे, ते एअरपोर्ट आपल्याला चालू करायचं आहे. तर असं बरंच काय आपल्याला विकास करायचा आहे. आणि तुम्ही बघा, अगर रस्ते चांगले नाही आहेत, एअरपोर्ट नाही आहे, तर टुरिस्ट कसे येणार आपल्याकडे? एक टर्मिनल क्रूज करायला पाहिजे आपल्याला. जेवढे पण किल्ले आहेत ते किल्ले आपल्याला सुधारणा करून त्याच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचे म्युझियम बनवूया आपण त्याच्यावर, तर बरेच पर्यटक येतील, आजूबाजूचे किती येतील फिरायला लोक.
आणि असा आपला व्यवसाय वाढू शकतो. अगर व्यवसाय वाढला तर पैसे आपल्या खिशात येतील. आपल्या खिशात पैसे आल्यानंतरच आपली दिवाळी आहे, आपली ईद आणि आपलं क्रिसमस आहे. पैसे नाही तर काही नाही आहे. आज लोक, आपली मुलं जवळजवळ मला असं वाटतं की 12वी नंतर चांगली युनिव्हर्सिटीज नाहीत, त्यांना मुंबई नाही तर पुण्याला जायला लागतं. का नाही आपण बनवू शकत? आज तुम्ही एका मुलावर जवळजवळ 10 लाख रुपये खर्च करता आणि 10 लाखाची नोकरी नाहीये. म्हणून तुम्ही ह्यावेळी विचार करा हे सर्व गोष्ट आणि आपल्याला हे विजन आहे आपल्याकडे समोर आणि आपण एक प्लॅटफॉर्मवर सर्वांना येऊन आपण कोकणाचा एक चांगला विकास करायचा. आज तुम्ही आपल्या बाजूचं स्टेट गोवाच बघा, किती चांगले हॉटेल चालत आहेत तिथं, किती टुरिझम आहे, का नाही आपल्याकडे येऊ शकतो? तर तुम्ही हे विचार करा सर्व गोष्ट आणि तुमच्या डोळ्यावरचे पट्टे आहेत ते काढा आणि येणाऱ्या पोरांचं फ्युचर तुमच्या हातामध्ये आहे हे लक्षात ठेवा.
आणि आपण प्रचारात आघाडी घेतली. संपूर्ण मतदारसंघामध्ये आपण किती प्रमाणात प्रचार केला आणि कसा प्रतिसाद मिळतो लोकांकडून?
आता मी राजापूरपासून लांजा, देवरुख, रत्नागिरी सिटी आणि संगमेश्वर आणि संगमेश्वरच्या आजूबाजूवाले गाव आणि चिपळूण, जवळजवळ मी आज 12 जानेवारीपासून मी हे सर्व फिरतोय आणि लोक असं मला म्हणतात की वाकई में एक काहीतरी बदलाव पाहिजे आणि लोक बदलाव करतील, कारण की त्यांना विकास नाही भेटलाय, त्यांना ते फॅसिलिटीज नाही भेटले. जे खासदार आत्ता जे आहेत ते 2 वेळा निवडून आलेत, पण काय विकास केलेला नाहीये.
साहेब, तुम्ही आणि तुमचा पक्ष या लोकसभा मतदारसंघासाठी नवीनच आहात. मी पेचकर साहेबांना असं प्रश्न करतो की शकील साहेब यांना उमेदवार किंवा उमेदवारी देण्याबाबत तुमचं मत कसं आलं किंवा त्यांचं सामाजिक योगदान काय आहे?
सर्वात अगोदर शकील सावंत साहेब हे जरी दुबईचे त्यांचा बिझनेस असेल, ते गेल्या 35 वर्षात त्यांनी दुबईमध्ये त्यांचं आयुष्य घालवलं, पण त्यांचं नाळ कनेक्शन कोकणासोबत होतं. कारण आपण जर रत्नागिरी शहरात जसंच आपण प्रवेश करतो तर एक भव्य पंचतारा हॉटेल जो सावंत पॅलेस हॉटेल आहे ते त्यांनी तयार केलं आहे. आणि तो असा हॉटेल आहे की आता रत्नागिरी शहराचा एक वेगळी ओळख झालेली आहे की तो हॉटेल मुलं आता रत्नागिरी शहर ओळखायला लागलेलं आहे. आणि स्टार्टिंग फ्रॉम पनवेल ते गोव्यापर्यंत असा हॉटेल तुम्हाला कुठेच दिसणार नाही, त्या पद्धतीचा हॉटेल कोकणासाठी केलेलं आहे. तशाच पद्धतीने त्यांचा विजन आहे की 500 बेडचा हॉस्पिटल तयार करायचं आहे आणि तो हॉस्पिटल असा हायटेक हॉस्पिटल ठेवणार आहेत. कारण आपल्या इकडे रत्नागिरी शहरात, रत्नागिरी आपण बघायला गेलो तर पॅरलली दुसऱ्या भागात समुद्राच्या त्या साईडला गल्फ कंट्री आहे, तिथून मेडिकल टुरिझम वाढू शकतो आपल्या रत्नागिरी शहरात. आता गोवा हा टुरिझम एक्झॉस्ट झालेला आहे, पण रत्नागिरीमध्ये हवामान चांगलं आहे, कोकणात हवामान चांगलं आहे, आपल्याकडे प्रदूषण तेवढा नाही आहे आतापर्यंत.
आणि त्यासोबतच मेडिकल हॉस्पिटल जर वाढले, हॉस्पिटल चांगले झाले तर मेडिकल टुरिझम हा डेव्हलप होऊ शकतो आपल्या कोकणात. त्याही सोबत स्प्रिंग, हॉट वॉटर स्प्रिंग, जे गरम पाणीचे कुंड जे आहेत ते जर डेव्हलप केले तर स्किन डिझिजेस लांब होऊ शकतात. असे असे प्रोजेक्ट्स आपल्याला आणायचे आहेत. हा विजन शकील सावंत साहेबांनी माझ्याकडे त्यांनी शेअर केला की दुबईमध्ये असून ह्या व्यक्तीला आपल्या कोकणाचा आवड आहे आणि कोकणामध्ये विकास करायचा आहे. आणि ते एक त्यांनी ऑलरेडी हे दाखवून दिलं सावंत पॅलेस हॉटेलसारखं बनवून. म्हणजे त्यांचा CV strong आहे. त्यांनी CV माझ्याकडे आणलं की वकील साहेब या ऐसा ऐसा मैंने किया हो, म्हणून त्यांचा CV एवढा स्ट्रॉंग आहे. तुम्ही जाऊन एक जे आताचे प्रस्थापित नेते आहेत किंवा विद्यमान खासदार आहेत त्यांना जाऊन तुम्ही विचारा की तुम्ही खासदार बनायसाठी तुमची काय एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे, तुमचा CV आम्हाला दाखवा, तुमचा बायोडेटा दाखवा. मला 100% खात्री आहे ते काहीच दाखवू शकत नाही, कारण गेल्या 10 वर्ष ते त्यांचा काम होता. ते सर्वसामान्यांच्या वतीनं, कोकणवासियांच्या वतीनं मी हायकोर्टात जाऊन याचिका दाखल करून मुंबई गोवा महामार्गासाठी आपली याचिका दाखल करून महामार्ग प्रगतीपथावर आणायचं काम केलेलं आहे. हे त्यांचं काम, विद्यमान खासदारांचं काम. त्यांनी आत्ताच्या अर्थसंकल्प असो, मला तर आत्ता अर्थसंकल्प झालं, मला एकही असं दिसलं नाही की त्यांनी हाजेरी लावली संसदमध्ये जाऊन आणि प्रश्न विचारलं की माझ्या मतदारसंघासाठी तुम्ही रत्नागिरी सिंधुदुर्गसाठी किती पैसे दिले किंवा काय केले. मला फक्त इथे दिसत होते की उद्धव ठाकरे साहेबांच्या मागे फक्त पळत होते, या मतदारसंघ त्या मतदारसंघ. म्हणून अशा मला वाटलं चिपळूणमध्ये जेव्हा आले तेव्हा त्या फ्लड लाईनच्या संदर्भात ते म्हणतायत ब्लू येलो लाईन, त्यांना हे ब्लू लाईन रेड लाईन हे पण माहीत नाही, ब्लू येलो लाईन म्हणायला भाषणामध्ये बोलत होते ते. म्हणजे त्यांना मूलभूत परिस्थिती जी काय आहे चिपळूणमध्ये तेही त्यांना माहिती नाही आहे. तर हे आपले कसे खासदार तुम्ही निवडून देताय हा प्रश्न तुम्ही पत्रकारांनी सुद्धा त्यांना विचारायला पाहिजे की तुम्हाला मूलभूत सुविधा जे आहेत, मूलभूत जे इश्यूज आहेत जी कोकणातले तेही तुम्हाला माहिती नाही आहे. आणि त्यांना ती भीती आहे की कदाचित ते निवडून येणार नाही, त्यांना ते खात्री आहे, म्हणून ते प्रचारासाठी उद्धव ठाकरेंच्या मागे लागलेले आहेत. म्हणून असा उमेदवार आपण दिला. आता महायुतीचा मला माहीत नाही त्यांच्या आपसातच काय भांडण आहे, शिवसेना शिंदे गटला भेटतोय की आपल्या भाजपला त्यांच्या भेटतोय ते त्यांनाही माहीत नाही आहे. तर मला तेवढी खात्री आहे की जनताला पर्याय पाहिजे होता आणि शकील सावंत साहेबांच्या सारखा माणूस एक असा पर्याय आपण जनतेसमोर देतोय. जनता म्हणते की खरोखर तुम्ही चांगले व्यक्ती आहात, तुम्हाला विजन आहे आणि मला खात्री आहे यांचं CV strong आहे, हे निवडून सुद्धा येते.